हे ग्रह तारे जे असतात तर ते कितपत आपल्या आयुष्यावर प्रभाव टाकतात?
अमावस्या पौर्णिमेला भरती ओहोटी होते. ती का होते? कारण की जो चंद्राचा ज्या पृथ्वीजवळ आहे ना आणि पृथ्वीच्या लांब जाणं, याच्यामुळे काय होतं की समुद्रामध्ये भरती ओहोटी येते. याचा अर्थ चंद्राचे जे व्हायब्रेशन्स आहेत ते समुद्राच्या पाण्यावरती इफेक्ट करतायत, म्हणून समुद्रामध्ये भरती ओहोटी येते.
हं. ओके. हो.
तसंच समुद्रामध्ये जसं पाणी आहे तसं आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे. याचा अर्थ आपल्या शरीरावरती सुद्धा त्याच्या व्हायब्रेशन्सचा परिणाम होत असतो. तू जर बघितलीस तर अमावस्याला आपल्याला डलडल फील होतं थोडंसं, ठीक आहे.
हं. हो. हं.
आणि पौर्णिमेला आपण असं जास्त आपल्याला एनर्जेटिक वाटतं, उत्साह असतं.
उत्साही असल्यासारखं. हां. हां.
बघितलीस तू जर बघितलीस तर गुरुपौर्णिमा, त्रिपुरा पौर्णिमा, हे जे पौर्णिमा सगळं आहे त्यावेळेस आपल्याला बघ असे कुठले ना कुठले सण आहेत जेणेकरून आपण मंदिरामध्ये जावं आणि मंदिरामधून जाऊन ती एनर्जी ग्रॅप करावी.
हं. हं. हां, पौर्णिमेच्या वेळेसची.
ठीक आहे, पौर्णिमेच्या दिवशीच मोस्टली आहे जर तू ऑब्झर्व केलीस तर.
हो. हो.
ते का आहे? कारण की त्यावेळेस एनर्जी हाय असते.
हं.
जसं चंद्र हा एक उपग्रह आहे, ग्रह पण नाही आहे, उपग्रह आहे.
हं.
छोटासा उपग्रह असून त्याचे आपल्यावरती इफेक्ट पडतो आणि हंड्रेड पर्सेंट होत असतो.